दोन दिवसांपूर्वी सोलापुरात एक धक्कादायक राजकीय घटना घडली, जी पाहून अवघा महाराष्ट्र अवाक झाला. वंचितचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट prakash ambedkar, जे गेल्या वेळी म्हणजे पाच वर्षांपूर्वी दोन हजार एकोणीस साली सोलापूर लोकसभा मतदारसंघातून ज्यांनी तब्बल एक लाख सत्तर हजार मतं खेचली, त्या आंबेडकरांच्या वंचितचा उमेदवार यंदाचा राहुल गायकवाड यांनी पक्षाला विश्वासात न घेता परस्परपणे आणि अकस्मातपणे आपली उमेदवारीच मागे घेऊन टाकली. हे कसं घडलं, कुणी घडवलं, का घडलं याचा शोध गेल्या दोन दिवसापासून खुद्द वंचितचे, बसपाचे, चळवळीतले आणि काँग्रेसचे आणि भाजपचे सारेच नेते याचा शोध घेत आहेत. राहुल गायकवाड हे मूळचे अक्कलकोट तालुक्यातले, पोटापाण्यासाठी मुंबईला जाऊन स्थायिक झाले. तिथं मोठा त्यांनी उद्योग सुरू केला म्हणे, ते तिकडेच उद्योजक बनले. ज्यावेळी वंचितचा उमेदवार या ठिकाणी कोण असेल स्थानिक याची चर्चा चालू होती, तेव्हा एक दिवस अकस्मातपणे राहुल गायकवाड नाव हे सोलापूरकरांच्या कानावर थडकलं की यांना वंचितनं उमेदवारी जाहीर केली म्हणून. त्यावेळी सारांनीच एकमेकांना विचारले की कोण आहे राहुल गायकवाड. खुद्द वंचित मधल्या पदाधिकाऱ्यांना माहित नव्हते की वंचित राहुल गायकवाड कोण. तर या गायकवाडांनी मुंबईतून थेट अकोल्याला कॉन्टॅक्ट करून सोलापूरची उमेदवारी मिळवली असे नंतर स्पष्ट झालं. वंचितचा फॅक्टर गेल्या निवडणुकीत खूप मोठा ठरला सोलापुरात. सोलापुरात भाजपचे जे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांचा एक लाख एकोणसाठ हजार मतांनी पराभव केला आणि त्याच्यापेक्षा अकरा हजार जास्त मतं म्हणजे एक लाख सत्तर हजार मतं वंचितचे ॲडव्होकेट prakash ambedkar यांना मिळाली. त्यामुळं भाजपच्या यशात आणि काँग्रेसच्या अपयशात वंचितचा मोठा फॅक्टर राहिला हे गेल्या पाच वर्षापासून प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक घटकांना मान्य केलेलं आहे. त्यामुळे यंदा वंचित कुणाला उमेदवारी देणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यापासून गेल्या पंधरा दिवसात राहुल गायकवाड कुठं होते, काय करत होते, कुणाला भेटत होते, कुठं प्रचार करत होते, कुणालाच माहीत नव्हतं. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी ज्यावेळी काँग्रेसच्या नेत्यांची लगबग सुरू होती जिल्हाधिकारी कार्यालयात की अपक्ष, छोटे छोटे जे अपक्ष आहेत जे दोन चार पाच हजार मतांचा विभागणी करू शक मतांची विभागणी करू शकतील, ज्याचा फटका काँग्रेसला बसू शकेल, असे एकेका अपक्ष उमेदवारांना कॉन्टॅक्ट करणं, त्याला गोड बोलवणं, त्याला समजावून सांगणं, असं करत करत एक एक उमेदवार अर्ज अर्ज कसा मागे घेता येईल याकडे या काँग्रेसच्या नेत्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. भाजपवाले सुद्धा त्यांना नको असलेले उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी प्रयत्न करत होते. त्यावेळी राहुल गायकवाड एक चार पाच बॉडी बिल्डरांच्या ताफ्यात घोळक्यात त्या ठिकाणी आले. सुरुवातीला सगळ्यांना वाटले की ते आता चिन्ह मिळवण्यासाठी मागण्यासाठी आले असतील किंवा एखादा उमेदवारी अर्ज दुसऱ्या कुणाचा तरी अपक्षाचा मागे घ्यायला लावायला आले असतील. ते सरळ आत गेले, जिल्हाधिकारी कार्यालयात गेले, केबिनमध्ये गेले. त्यावेळी मात्र त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वंचितच्या जिल्हाध्यक्षांना, मडिखांबे त्यांचं नाव, त्यांच्या डोक्यात कुठंतरी ट्यूब पेटली की काहीतरी वेगळं चाललंय. कारण चिन्ह मागण्यासाठी ते आपल्याला सोबत आत घेऊन गेले असते, एकटे परस्पर आत काय चालले, ते आत धावले. त्यावेळी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची हालचाल गायकवाडांची मडिखांबे जिल्हाध्यक्षांनी दिसली. त्यांनी तत्काळ गायकवाडांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की एक वेळ तुम्ही बाळासाहेबांशी म्हणजे ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्याशी पूर्ण बोलून घ्या, ते काय म्हणतात पहा, त्याच्यानंतर उमेदवारी अर्जाचा जो काय निर्णय घेऊ. मात्र तो जो दोघांचा जो संवाद होता त्यातला जे विसंगती जाणवली जिल्हाधिकारी आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांनी तत्काळ आदेश दिला पोलिसांना, पोलिसांनी वंचितच्या जिल्हाध्यक्षांना बाहेर नेलं आणि दुसऱ्या रूममध्ये काही काळ अर्धा एक तास नजर कैदेत ठेवलं, ताब्यात ठेवलं. तेवढ्या वेळात राहुल गायकवाडांनी आपला अर्ज मागे घेतला मागे घेतला आणि ते निघूनही गेले. त्यांनी असं का केलं असा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित राहिला. भाजपचे स्थानिक जिथले नेते शहाजी पवारांसारखे, त्यांनी महाविकास आघाडीचंच हे षडयंत्र असल्याचा आरोप केला. तर दुसरीकडे मुंबईमध्ये वंचितचे जे प्रवक्ते आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी हा सत्ताधाऱ्यांनी धमकावल्यामुळे, दबाव आणल्यामुळे गायकवाड यांनी उमेदवारी मागे घेतली असं त्यांनी सांगितलं. खरं खोटं गायकवाडांना माहीत असं का केलं. मात्र गायकवाड यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता त्या एक लाख सत्तर हजार मतांचं काय होणार असा नवीन प्रश्न आता उभा ठरला. मंडळी, वंचित पहिल्यांदाच सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला उभारली होती. यापूर्वी बहुजन समाज पार्टी बसपा जे ती नेहमीच उभारायची, त्यांची ठरलेली जी मतं आहेत ती त्यांना हक्काची मिळायची परंपरागत. मात्र गेल्या वेळी आंबेडकर उभारल्यानंतर काँग्रेस, भाजप आणि बसपा या सर्व पक्षातील जी परिवर्तनवादी चळवळीतली जी कार्यकर्ते मंडळी आहेत त्या सर्वांनीच आंबेडकरांना पाठिंबा दिला. भाजपमधले कित्येक नगरसेवक जे आता माजी नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी स्पष्टपणे आमदार विजयकुमार देशमुखांना सांगून की आम्हाला आंबेडकरांसाठी काम करावं लागणार आहे, आमच्या आम्हाला तिकडे जावं लागणार आहे. बसपामधले आनंद शिंदेशिवाय पक्ष सोडून वंचितमध्ये गेले. त्यानंतर बसपाने सुद्धा आपला उमेदवार मागे घेऊन पहिल्यांदाच परंपरा बाजूला ठेवून आंबेडकरांना पाठिंबा दिला. काँग्रेसमधले असे कित्येक कार्यकर्ते, स्थानिक नगरसेवक जे आहेत ज्यांनी सुद्धा आंबेडकरांसाठी काम केलं. सर्व पक्षामधल्या काही नेत्यांनी आंबेडकरांसाठी काम केलं, त्यामुळंच आंबेडकरांना ही एक लाख सत्तर हजार मतं पडली. आता यंदा वंचितचा उमेदवार नाही, त्यामुळं बसपानं मागणी केली की गेल्या वेळी आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला होता, आता तुमचा उमेदवार नाही, त्यामुळे तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. अद्याप वंचितकडून अथवा आंबेडकरांकडून याबाबत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. आता विषय उत्सुकतेचा आहे की ही एक लाख सत्तर हजार मतं यंदा कोण खाणार. त्यात पण एक गंमत आहे. गेल्या वेळी बाबासाहेबांचं रक्त या भावनेपोटी जी मूळची सोलापूरकर मंडळी आहेत, जी आता पुणे, मुंबई बाकीच्या ठिकाणी नोकरीसाठी पोटपाण्यासाठी गेली, अशी चाकरमानी मंडळी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून गाड्या घोड्या करून इथं ते स्वतः मतदानाला आले, त्यांनी मतदान मतदान केलं होतं. यावेळी आता स्वतःहून पुन्हा मतदान करण्यासारखी उत्सुकता किंवा उत्साह दिसत नाहीये. त्यामुळे अशी जवळपास वीस ते पंचवीस हजार मतदानाची जी आकडेवारी आहे ती कमी होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे एक लाख सत्तर हजार पैकी एक पस्तीस ते एक चाळीस एवढ्या मतदानात आपल्याला चर्चा करावी लागणार आहे. या एक चाळीस मध्ये सुद्धा काँग्रेसची मतं आहेत, भाजपची मतं आहेत, बसपाची मतं आहेत आणि इतर अपक्ष किंवा इतर परिवर्तनवादी चळवळीतल्या लोकांची सुद्धा मतं आहेत. यावेळी बसपा जर हा फॅक्टर सोडला तर काँग्रेस आणि भाजप या दोघांमध्ये थेट निवडणूक होणार आहे, थेट लढत होणार आहे. राखीव मतदारसंघ असल्यामुळे सातपुते वर्सेस शिंदे या लढतीमध्ये परिवर्तनवादी चळवळीतले मतदार जे आहेत नेमकी कुणाची बाजू घेणार हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. गंमत म्हणजे गेल्या वेळी एम I am सुद्धा या वंचित सोबत होती. आंबेडकरांसाठी खूप मोठी सभा ओवैसींनी त्यावेळी घेतली होती, प्रचंड गर्दी जमली होती. ते तो व्हिडिओ, ते फोटो आजही व्हायरल होता. यावेळी एम I एमने सुद्धा संविधान वाचवण्यासाठी जो पक्ष मदत करेल त्याला आमचा पाठिंबा असं म्हणत आपला मिरवणुकीतून माघार घेतलेली आहे सोलापूरच्या. त्यांना वंचित नाही, एम I am नाही. मात्र गेल्या वेळी एम I am जरी वंचित सोबत असली तरी जो एम I एमचा जो एक गटा मत मताचा जो मोहल्लावर जो समजला जातो त्या ठिकाणी काँग्रेसला जास्त मतदान झालं होतं. नंतरच्या बूथ वाईज आकडेवारीतून स्पष्ट झालं होतं ते मत मत मतमोजणीनंतर. त्यामुळे ही एक लाख चाळीस हजार जी मतं आहेत यात कोण किती घेईल यावरच यंदाच्या निवडणुकीचा निकाल राहणार आहे. कारण गेल्या वेळी दीड लाख मतांनी भाजपचा विजय झाला होता आणि तेवढीच मतं जवळपास वंचितला पडली होती. ही मतं जो पक्ष सर्वाधिक घेईल तोच यंदा विजयी होईल हे स्पष्ट आहे.